चेटूकवाडी एक शापित गाव. गावात गूढता असते, भयाची सावट असते आणि काही गावांमध्ये तर इतिहास स्वतःच रक्ताच्या अक्षरांनी लिहिलेला असतो. असेच एक गाव होते, चेटूकवाडी. या गावाची गोष्ट तुम्हाला शहारे आणल्याशिवाय राहणार नाही. चेटूकवाडी हे एक लहानसे गाव होते, पण ते एका विचित्र कारणामुळे प्रसिद्ध होते. गावात सायंकाळी सहा नंतर कोणीही बाहेर पडत नसे. वयस्कर माणसे सांगतात की या गावावर एक जुना शाप आहे. हा शाप कशामुळे आहे हे कोणी सांगू शकत नव्हते. पण रात्रीच्या वेळेस गावातील माणसे बंद घरांच्या खिडक्यांमधून बाहेर डोकावतही नसत. काही जुन्या कथा सांगतात की गावात काही लोक तांत्रिक साधना करत असत आणि त्यांच्या चुकीच्या प्रयोगांमुळे हा शाप गावावर आला. लोकांच्या म्हणण्यानुसार गावाच्या बाहेर एक जुना वाडा आहे, जिथे भयावह गोष्टी घडल्या होत्या. कोणतीही व्यक्ती रात्री तिथे गेली की परत येत नव्हती. काही जण सांगायचे की तिथे गेलेल्या लोकांच्या ओरडण्याच्या आवाजांनी अंधार भेदून टाकला होता, पण त्यानंतर ते कधीच दिसले नाहीत. शहरातून एक तरुण पत्रकार विनय देशमुख गावात आला. त्याला या गावाच्या गूढतेविषयी एक लेख लिहायचा होता. त्याने गावकऱ्यांना प्रश्न विचारले, पण कोणीही त्याला योग्य उत्तर देत नव्हते. हे फक्त जुन्या काळातील गोष्टी आहेत, त्याकडे दु लक्ष देऊ नकोस, असे सांगून लोक विषय बदलत. पण विनयच्या डोक्यात एकच विचार होता, या गावाचा खरा इतिहास शोधायचा.
गावात फिरत असताना त्याला रामभाऊ नावाचा एक वृद्ध व्यक्ती भेटला. तो गावातील सर्वात वयस्कर माणूस होता. रामभाऊने सांगितले की गावात पूर्वी तांत्रिक साधना करणारा एक मांत्रिक राहत होता. तो अमरत्वाच्या शोधात होता आणि त्यासाठी त्याने कित्येक नर निरपराध लोकांचे होते. एक दिवस गावकऱ्यांनी त्याला पकडले आणि जिवंत जाळले. पण मरण्यापूर्वी त्याने गावाला शाप दिला की मी परत येईन आणि तुमचं आयुष्य नरक करीन. विनयला या कहाणीवर विश्वास बसत नव्हता, म्हणून त्याने रात्री त्या वाड्याकडे जाण्याचा निर्णय घेतला. त्याने आपला कॅमेरा आणि टॉर्च सोबत घेतली आणि एकटाच वाड्याकडे निघाला. त्याने वाड्यात प्रवेश केला आणि आत गेल्यावर एका स्त्रीचा अस्पष्ट आवाज ऐकू आला. तो जवळ जात असताना त्याला भिंतीवर रक्ताने लिहिलेले विचित्र मंत्र दिसले. खोलीच्या एका कोपऱ्यात एक पांढऱ्या साडीत बाई उभी होती. तिचे डोळे रक्ताळलेले होते. तिने हलकेच मान वर केली आणि एकदम जोरात ओरडली. ती ओरडल्यानंतर अचानक संपूर्ण हवामान बदलले. वाड्यातील खिडक्या बंद झाल्या आणि एक भयानक थंड हवा सुरू झाली. विनयला जाणवले, काहीतरी अघोरी शक्ती त्याच्याभोवती फिरत आहे. विनय भीतीने थरथरत बाहेर पडला आणि गावातील सर्वात मोठ्या वयोवृद्ध व्यक्तीकडे गेला. त्याने विचारले, ही बाई कोण आहे? तेव्हा त्या वृद्धाने सांगितले, ती सौदामिनी आहे. ती एकेकाळी या गावाची सर्वात सुंदर स्त्री होती, पण तिला अघोरी विद्या शिकणाऱ्या मांत्रिकाने जिवंत जाळले. तिचा आत्मा अजूनही सूड घेण्यासाठी फिरतोय.
अधिक चौकशी केल्यावर विनयला समजले की मांत्रिकाने गावातील लोकांवर प्रयोग केले होते. तो अमरत्वाच्या शोधात होता, पण त्याच्या क्रूरतेला सीमा नव्हती. त्याने सौदामिनीला वेदीवर बांधून बली दिले. तिच्या आत्म्याने त्याला मार पण तिच्या आत्म्यालाही मुक्ती मिळाली नाही. विनयने गावकऱ्यांना सांगितले की हा शाप संपवायचा असेल तर त्या आत्म्याला मुक्त करणे गरजेचे आहे. त्यासाठी त्याने एका तांत्रिकाशी संपर्क साधला आणि तांत्रिकाला बोलवण्यात आले. दुसऱ्या दिवशी तांत्रिक आला आणि त्याने वाड्याच्या सभोवतालचे निरीक्षण केले. विनयला सांगितले की आपण एक पूजाविधी करू आणि या वाड्याला शापमुक्त करू. ठरल्याप्रमाणे सर्व पूजेची साहित्य सामग्री मागवण्यात आली. सर्वांच्या मनात भीतीचं काहूर उठला होता. पुढे काय होणार आहे याची कोणालाही कसलीही पुसटशी कल्पना नव्हती. विनय आणि तांत्रिक रात्र होण्याची वाट बघत होते. रात्रीचा अंधार हळूहळू पडू लागला. विनय चिंताग्रस्त मनाने विचार करत होता. तितक्यात मांत्रिकाला त्याने सर्व पूजेची साहित्य सामग्री बघितली आणि पूजा करण्यास विलंब नको म्हणून सगळ्या साहित्य सामग्रीची सावरासावर केली. पूजेचा विधी सुरू झाला. इकडे सौदामिनीच्या आत्म्याने अक्राळ विक्राळ रूप धारण केले. तिला तो मंत्रोच्चार असह्य होत होता. ती खूप रागावली, खूप चिडली होती. अचानक तिने विनयवर आक्रमण केले. तिने एका वाघिणीचे रूप धारण केले आणि क्षणार्धात विनयला मारले. विनयला मेलेला बघून तांत्रिकाने मंत्रोच्चाराचे पठण तसेच सुरू ठेवले, पण त्याला कळून चुकले की त्याचे काही खरे नाही. ती आत्मा कुठल्याही क्षणी त्याच्यावर हल्ला करेल.
त्या आत्म्याचा राग अधिकच वाढला. हवेत विचित्र आवाज येऊ लागले आणि संपूर्ण वातावरण भयंकर झाले. अचानक एक मोठा आवाज झाला आणि संपूर्ण वाडा जळून खाक झाला. आजही चेटूकवाडीत कोणीही फिरत नाही. जर तुम्ही त्या वाड्याकडे गेलात तर रात्रीच्या अंधारात कुठेतरी एक हलकीशी हसण्याची चाहूल ऐकू येईल. काही जण सांगतात की त्यांनी एखाद्या स्त्रीच्या सावलीला रात्री फिरताना पाहिले आहे, पण कोणत्याही शहाण्या माणसाने त्या गावाच्या वाटेला जाऊ नये, कारण त्या आत्म्याला अजूनही मुक्ती मिळालेली नाही.